नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना आपण ग्रुपद्वारे किंवा स्टेटसद्वारेही मेसेज कळवण्याचा प्रयत्न करत असतो, पण शेतकरी मित्रांनो, पाण्याचा व्याप खूप वाढलेला आहे, रोज पाणी येतोय. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी 10-15 दिवसा अगोदर मका लागवड केल्या, जर्मिनेशन झाल्यानंतर मक्याला बुरशी लागू नये, मका जागेवर थांबू नये किंवा अनेक प्रकारच्या मकाचा म्हणजे विल्टिंगचा प्रॉब्लेम येऊ नये, त्यासाठी आपण ब्ल्यू कॉपर आणि ह्युमिक ऍसिड शेतकऱ्यांना मेसेज टाकून सांगितलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, बुरशीचा अटॅक आपण जेव्हा मे मध्ये कापूस लागवड केलेला होता तेव्हाही आपल्याला पाणीचा इम्पॅक्ट झालेला होता. तर आताही पाहिलं तर आपला कापूस काढणीवर आलेला आहे आणि आपल्याला पाणीचा इम्पॅक्ट आताही होतोय. म्हणजे लगोलग आपली शेती तयार होते आणि आपल्याला लगोलग आपल्याला बियाणं हे लागवड करावं लागतंय. तर शेतकरी मित्रांनो, बुरशीचा प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी एकरी 500 gram blue copper, humic acid 98% वालं 500 ग्रॅम असं सोडायचं आहे. बुरशीचाही प्रादुर्भाव कमी होईल, त्याच्यानंतर मुळांची चांगल्या प्रकारे वाढ आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.